श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर काळजीमुक्त करणारे आणि तुला दैवी चमत्कार प्राप्त होणार आहेत याची काळजी करू नकोस. कारण आज जेव्हा तू हा संदेश ऐकशील तेव्हा येणारे पुढील बहात्तर तास तुमच्यासाठी अत्यंत आनंद प्रदान करणारे आहेत. ज्या मोबाईलवरून तुम्ही हा संदेश ऐकत आहात त्याच मोबाईलवर तुमची आवडती व्यक्ती तुम्हाला ती आनंदाची बातमी देणार आहे. जर तुम्ही काही गोष्टींसाठी मागील काळात नकारात्मकता निर्माण केली होती, तुमच्या मनात ते नकारात्मक विचार आले होते, तर आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुमच्या मनातील ते नकारात्मक विचार काढण्यासाठी आलो आहे. जर तुम्ही हा संदेश पुढील पाच मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव आणि परिवर्तन अनुभवण्यासाठी तत्पर व्हा. कारण देव तुमच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात जिथून तुम्हाला सुख, संपत्ती, आनंद आणि खूप काही आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. जर तुम्ही त्या द्वारावर ठोठावत आहात, देवाची प्रार्थना करत आहात तर निश्चिंत राहा. काही काळातच तुमच्या जीवनात ते सुखद परिवर्तन तुम्ही अनुभवणार आहात. कारण देव तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. या क्षणाला जे कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकत आहेत त्यांच्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा स्वामी देव पूर्ण करण्याच्या आशीर्वाद त्यांना देऊ इच्छितात. जर तुम्ही या संदेशाला मनपूर्वक ऐकत आहात तर येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. कारण देव तुमच्याकडे ते चमत्कार पाठवू इच्छितात. तुम्ही मनपूर्वक ते स्वीकार करावे, देवाच्या आज्ञेत राहावे. देव आणि देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. स्वामी देव कधीही कोणत्याही भक्ताला विनाकारण एकटे पडू देत नाही. काही कारणास्तव जे काही लोक एकटे पडतात ते कुणालाही साथ देऊ इच्छित नाहीत आणि ते कुणालाही पुढे जाताना पाहू शकत नाही. त्यांच्या इच्छा ह्या निरंतर नकारात्मक असतात. ते लोक देखील नकारात्मक असतात. त्यांना त्यांच्या घरातील व्यक्तींच्या सुद्धा काही प्रगतीच्या दिशा आवडत नाहीत आणि ते कुणासोबतही राहू इच्छित नाही. अशा लोकांवर स्वामी देवही कधीही आपले आशीर्वाद देत नाहीत, कारण ते प्रत्येकाजवळून दूर राहू इच्छितात. अशा लोकांना स्वामी देव त्यांचे आशीर्वाद प्रदान न करता त्यांच्या केलेल्या वाईट इच्छा कधीही पूर्ण होऊ देत नाहीत, कारण त्या नकारात्मक लोकांच्या मनात इतरांविषयी निरंतर नकारात्मक कल्पना असतात, नकारात्मक विचार असतात. कधीकधी ते आपल्याच नात्यांशी इतके खोटे वागू लागतात की त्यांना काहीही सीमा राहत नाही. तेव्हा देव त्यांना योग्य शासन देखील करतात. अशा लोकांपासून तुम्हाला दूर करण्याचे स्वामींनी ठरवले आहे. स्वामींची आज्ञा आहे की बाळा, माझे आशीर्वाद तुला त्या लोकांपासून, त्या चिंतेपासून दूर ठेवणार आहेत. तेव्हा चिंता करू नकोस, कारण असे लोक जे तुझ्या आजूबाजूला असतात त्यांना मी चांगल्याच प्रकारे जाणतो. त्यांची पारख मी केली आहे. ते कधीही मनाने स्वच्छ नाहीत. त्यांच्या मनात ते क्लेश आहेत. ते कुणाचीही ईर्ष्या ठेवतात. तेव्हा ते पुढे जाण्यास योग्य नाहीत, म्हणून ते निरंतर मागेच राहणार आहेत. तर तू पुढे जाण्याचा आपला मार्ग सोडू नकोस, कारण तू भक्ती मार्गावर, देवाच्या मार्गावर पुढे जाण्यास तयार केल्या जात आहे. तुम्ही जेव्हा हे संदेश ऐकत आहात आणि माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित आहात, तर माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी येत आहेत, ना की त्या नकारात्मक विचार ठेवणाऱ्या व्यक्तींसाठी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी मुक्त राहा, कारण माझे दैवी आशीर्वाद तुझ्या जीवनात कुठल्याही क्षणी येणार आहेत. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्या दिशेने येऊन ते सर्व काही घडवून देणार आहेत ज्याची अपेक्षा तुम्ही करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर एखाद्या व्यक्तीची खूप काही द्वेष, ईर्ष्या वाटत असेल तर त्या क्षणाला ते करणे थांबव, कारण मी तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुला कुणाचीही बरोबरी करण्याची आवश्यकता नाही, कुणाच्याही काही अधात मधात करण्याची आवश्यकता नाही. तुझे कार्य आणि तू आणि तुझे जीवन सुखद परिवर्तन करण्यासाठी मी आशीर्वाद पाठवत आहे. कधी कधी काही गोष्टींना उशीर लागेल, पण धैर्य आणि आशा सोडू नका, कारण मी तुमच्यासाठी सतत कार्य करत इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील ती इच्छा मला सांगा आणि पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा आणि थोडी विश्रांती घ्या. जेव्हा तुमच्या मनातील ती नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमचे मन अगदी स्वच्छ होईल, तेव्हा तुमच्या मनात ते सकारात्मक विचार येऊ लागतील. त्या सकारात्मक विचारांना निरंतर धरून ठेवा. त्याला धरून ठेवण्यासाठी मनाला एकाग्र करा. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा. तुम्ही जर देवाचे नामस्मरण केले तर त्यात काहीही तुमचे वाईट होणार नाही. तुमचा वेळ तो सत्कारणी लागेल. जेव्हा तुम्ही इतरत्र काही लोकांसोबत काही अशा गप्पा मारू लागता ज्या निरर्थक आहेत, ज्यात तुमचे भले होणारे काहीही नाही, तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितात की त्या व्यर्थ बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा. देवाचे चिंतन, ध्यान करा, कारण त्यामुळे तुमचे जीवन अध्यात्माकडे अधिक वळवल्या जाईल. तुमचे जीवन समृद्धतेकडे अधिक वळवल्या जाईल. तुमच्या मनाला ती शांतता प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, माझा हा आशीर्वाद तेच ऐकू शकतात ज्यांच्यात ते संयम आहेत, जे माझ्यावर प्रेम करतात, माझ्यावर ते खूप काही श्रद्धा ठेवतात, तेच माझे संदेश ऐकतात, कारण त्यांच्यात मी ते निर्माण केले आहे. दैवी शक्ती तुम्हाला सहाय्य करणार आहे. तुमचे थांबलेले कार्य देखील पुन्हा सुरू होणार आहे. आज माझा आशीर्वाद त्या बाळांना आहे जे आरोग्यासाठी माझी प्रार्थना करत आहेत. त्यांना मी आशीर्वादाच्या रूपात त्यांचे आरोग्य आणि त्यांचे आनंदाचे क्षण परत देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. त्यांच्या सर्व काही आरोग्याच्या समस्या आता त्यांना हळूहळू नष्ट होताना दिसून येतील आणि त्यांच्यात पूर्वीप्रमाणे तो आनंद, तो उत्साह राहील, ज्यामुळे ते अधिक कर्म करण्यात सक्षम होतील, ते अधिक नामजप करण्यात सक्षम होतील, कारण त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. देवांनी तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुमच्याकडे एक आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. सुखी रहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामींचा दिव्य ऊर्जेने भरलेला हा संदेश जिथे कुठे ऐकला जात आहे त्यांच्या मनातील ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होणारे आशीर्वाद स्वामी त्यांना देत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. या क्षणाला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही विचार करत आहात ते सर्व काही घडणार आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला ज्या काही कमतरता आहेत त्या स्वामी देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जावोत. ज्यांना कुणाला ते आरोग्याचे प्रश्न आहेत त्यांचे स्वामी देव आरोग्य उत्तम ठेवोत. त्यांच्यासाठी येणारे आशीर्वाद सुखद अनुभव देणारे असोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.